नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीबद्दल. तूळ ही शुक्राची रास आहे. तूळ राशीची माणसं शरीराने खूप उंच असतात. त्यांचा चेहरा उभट असतो. शरीर सडपातळ असते. नाक उंच असते. आवाजात मृदुता असते. या राशींच्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर मादकता असते. या राशीची माणसं अत्यंत कामुक असतात. भिन्नलिंगी व्यक्तीकडे ही माणसं खूप झटकन आकृष्ट होतात. ही माणसं अत्यंत संयमी वृत्तीची असतात. कुठल्याही परिस्थितीत ही मंडळी आपला समतोल ढळू देत नाहीत. ही माणसं सतत हसतमुख असतात. चेहऱ्यावर प्रसन्नता असते. चालताना थोडं पोक काढतात. या मंडळींना देवधर्म, पूजा अर्चा, व्रत करणे या गोष्टींची आवड असते. त्यांची अभिरुची उच्च असते. ही माणसं आपल्या भावंडावर अपार प्रेम करतात. प्रेमात आतुरता असते. या मंडळींमध्ये उपजा सौंदर्यसृष्टी असते. रसिकता असते. ही माणसं कलाप्रेमी असतात. व्यासंगी वृत्ती असते. संघर्षापासून दूर राहायला आवडते. तूळ राशीच्या मंडळींना सर्वाधिकपणे चंद्र, शुक्र, बुध आणि शनीच्या अंतर्दशा, महादशा अधिक शुभफलदायी ठरतात. मंगळाच्या अंतर्दशेत अथवा महादशेत तूळ राशीच्या मंडळींना विशेष शुभ फलितं मिळतात. मूळ कुंडलीत शुक्र मंगळ शुभयोग असेल तर या काळात प्रेमसंबंध जुळून येणे, प्रेमविवाह होणे, कलेमध्ये प्रावीण्य मिळणे, आर्थिक उत्कर्ष यासारख्या शुभ घटना घडतात. तौलनिकदृष्ट्या विचार करता सर्व राशींमध्ये तूळ राशीची मंडळी सर्वाधिक देखणी असतात. चेहऱ्यामध्ये मोहकता असते. गुरु शुक्र अशुभ योग या राशींच्या बाबतीत फार विचित्र स्वरूपात फलित देतो. वरून कीर्तन आतून तमाशा अशी गत असते. आदर्शवाद आणि आचरण यात खूप तफावत आढळते. अशा व्यक्तींमध्ये ढोंगीपणा आढळतो. वरून सात्विक, धार्मिक वृत्तीची दिसतील, मात्र प्रत्यक्षात ही मंडळी अधिक भोगवादाकडे झुकलेली आढळतात. तूळ राशीची माणसं अधिक न्यायप्रिय पाहायला मिळतात. संपत्ती, ऐश्वर्य या राशींच्या मंडळींकडे चालून येते. या व्यक्ती विलासी वृत्तीच्या असतात. तूळ रास ही शुक्राची रास असल्याने तूळ राशीच्या व्यक्तिमत्वावर पूर्णपणे शुक्राच्या कारकत्वाचा प्रभाव आढळतो. या व्यक्तींचे शरीर वयाच्या मानाने अधिक तरुण दिसते. त्यांची कांती सतेज असते. या व्यक्ती भिन्नलिंगी व्यक्तींना फार झटक्यात मोहित करून घेतात. त्यांना भिन्न व्यक्ती भिन्न व्यक्तींविषयी खूप आकर्षण असते. तर मंडळी, ही होती तूळ रास. कशी वाटली तुम्हाला तूळ रास हे नक्की कमेंटद्वारे कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व पुढची कोणती रास जाणून घ्यायला आवडेल हे कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.